आपण ऐकत आहात फील माय लव्ह या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय फील माय लव्ह भाग 12. इकडं पार्थचा MRI झाला, ज्याचे रिपोर्ट्स 2 दिवसांनी भेटणार होते. डॉक्टरांनी आता आणखी काही दिलेले मेडिसिन्स घेऊन तो घरी जायला निघाला. पार्थनं सांगितलेलं त्याप्रमाणे अगदी बरोबर 8:45च्या सुमारास तो घरी पोहोचला. पूजा, तुम्ही दोघी जेवला नाही? बोललो होतो ना तुम्ही दोघी जेवून घ्या म्हणून. तो घरात येताच पूजाला म्हणाला. असू दे रे, तू फ्रेश होऊन ये, मी वाढते. आई बस आता तूही, आलाय तो. पूजाने आठवण करून देताच आई ही उठली. आईला खरं तर पार्थसोबत कार्तिकी संदर्भात बोलायचं होतं, पण विषय कसा काढावा हे काही तिला समजत नव्हतं. सो तिनं जेवणाच्या वेळी काही तो विषय काढलाच नाही. रात्री झोपायला जायच्या अगोदर ती पार्थच्या रूमजवळ जात खोळंबली. 1-2 वेळा असंच झालं. पार्थच्या रूमजवळ जाऊन ती तिथेच अडखळायची आणि पुन्हा तिच्या रूममध्ये निघून यायची. पार्थला मात्र आईचं हे वागणं लक्षात आलेलं. आई त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करते हे समजताच त्याने स्वतःच आईला आवाज दिला. आई, मला माहिती आहे तूच आहे, आत ये. तो म्हणाला तशी काही विचार करून ती आत आली. पार्थ, बरा आहेस ना? हो, मी बरा आहे. खूप राग आलाय का रे तुला माझा? मी तुझ्यावर रागावलो तरी किती वेळ रागवणार आहे आई? बोल, काय विचारायचंय? काय त्रास देते तुला? रागावणार नसशील तर कार्तिकीबद्दल बोलायचं होतं. बोल. पार्थ, तुला खरंच ती एवढी आवडते? हो आई, खूप आवडते ती मला. मला नाही माहीत मी का गुंतलोय तिच्यात एवढा, पण तिला हर्ट नाही पाहू शकत. आणि कधी गेलाय रे तिचा नवरा? मे बी 2 महिने झाले असतील. काय? अरे बापरे, मला वाटलं खूप दिवस झाले असतील. नाही ग, लग्नाच्या 8 दिवसात तो गेला आणि आता 2 महिने झाले असतील. तुला आठवतंय त्या दिवशी मी तुला तिच्याबद्दल सांगत होतो, ती दुःखी होती, तिला काहीतरी झालं असावं असं मी म्हणालेलो बघ. मे बी ती त्याचसाठी हर्ट होती. लोणावळा साईडला मी मीटिंगला गेलो तेव्हा नेमकी दिसलेली. तिला तिच्या नवऱ्याची आठवण येत असणार.
आता तुला आवडतेच आहे ती तर ठीक आहे. मला तरी तुझ्या सुखाशिवाय काय हवं पार्थ? पण ती आपल्या घरी मॅच तर होईल ना? आई, अगं ही खूप पुढची गोष्ट आहे. तिच्या मनात नसताना आपण जबरदस्ती करणं योग्य तर नाहीये ना? मे बी ती सध्या हर्टमध्ये आहे. तिचा नवरा गेलाय, तिला त्रास होणं साहजिक आहे. तुझी परवानगी असल्याशिवाय आणि तिचीही संमती असल्याशिवाय मी कोणत्याही गोष्टीचा विचार करूच शकत नाही. तात्पुरता हा विचार मी करतही नाहीये. आणि त्याहीपेक्षा आई, तिच्या पोटात बाळ आहे. काय? आणि तू हे आत्ता सांगतोयस? अगं हे बघ, पुन्हा म्हणायचीस मी काहीतरी तुझ्यापासून लपवलंय, म्हणून मी ही एक गोष्ट सांगायची राहिली होती ती देखील सांगून टाकतोय. म्हणूनच मला ही डिसिजन नाही घेता येते. ते तिचं बाळ आहेच, पण मला नाही माहीत मी कितपत त्याचा स्वीकार करू शकेल. जर ते दुसऱ्या कोणाचं असतं तर कदाचित स्वीकारलंही असतं, पण ते अश्विनचं आहे. नाही, हा त्याचा दोष नाहीये मला माहिती आहे, पण अश्विन, पण हा अश्विन कोण आहे पार्थ? अश्विन म्हणजे तिचा गेलेला नवरा, जो आमच्याच कॉलेजमध्ये होता. मी त्याला ओळखतो. ओ अच्छा, म्हणजे तुझ्या ओळखीचा होता तर तो? हो, चांगलाच. पार्थने सगळं सांगणं टाळलं, कारण तेव्हा आईला त्याने डोक्यात मारलंय हे कळूही दिलं नव्हतं बाबांनी, आणि त्याने सुद्धा. फक्त कॉलेजमध्ये कोणीतरी मारलंय एवढंच माहिती होतं. आणि हे जर आईला कळलं असतं तर निश्चितच तिनं त्या बाळाचाही स्वीकार करायला नकार दिला असता. तो याच विचारात हरवलेला. एवढ्यात आईनं विचारलं, मग आता काय ठरवलंयस? आई, मी काही ठरवलं नाहीये सध्या तरी. माझ्यासमोर इतरही बाकीचे बरेच प्रॉब्लेम आहेत आणि ते सॉल्व्ह झाल्याशिवाय मीही काहीही विचार करत नाहीये. जे चाललंय, जसं चाललंय तसं चालू देतोय बस. पार्थ, तिच्या बाळासोबत स्वीकारायचं काही नाही रे, पण मन नाही मानत आहे. नाहीये माझं मन एवढं मोठं, मला या गोष्टी स्वीकारायला वेळ लागेल. मी समजू शकतो आई, मी तुला काही म्हणत नाहीच आहे. माझंच चुकलेलं आई, मी तुला आधी कल्पना द्यायला हवी होती. I am sorry. Parth आईच्या मांडीवर डोकं ठेवत म्हणाला. असू दे, आता झालं ते झालं. तिचा काहीच दोष नाहीये खरं तर, नाही त्या बाळाचा आहे, पण ती त्याच्या डोक्यावरून हात फिरवत हरवली.
तू नको ग जास्त विचार करू आई, जा आता जाऊन झोप, मीही झोपतो. उद्या जायचंय मला ऑफिसला, माहिती आहे ना? हो हो, चल झोपतो, म्हणत आई त्याच्या डोक्यावरून हात फिरवून निघून गेली. त्याने उठून मेडिसिन्स घेतल्या आणि बेडवर येऊन पडला. आईंनी पहिल्यांदा असा काही काढा वगैरे आणून दिला होता. कार्तिकीला हे थोडंसं विचित्र वाटत होतं, पण त्यांनी दिलाच आहे म्हणताना तिनं तो साईडला नेऊन ठेवला. डोक्यात चाललेल्या विचारांमध्ये ती बराच वेळ तशीच बसून होती. तिला झोपही येत नव्हती. उशिरा कधीतरी तिची झोप लागली तर तिचा चुकून तो काढा प्यायचा राहून गेला. मध्यरात्री कधीतरी दचकून जाग आल्यावर तिच्या लक्षात आलं तो काढा तिच्याकडून प्यायचाच राहिलाय. ती उठून ग्लास जवळ आली. त्याचा वास घेतला, जो खूप स्ट्रॉंग होता. तिनं तो नाक बंद करून कसा तरी पिऊन टाकला आणि परत झोपायला गेली. आज सकाळी उठलेल्या कार्तिकीला ऑफिससाठी तयार झालेलं पाहून नलिनीबाईंनी विचारलं, कार्तिकी बरं वाटतंय ना तुला आज? हो मम्मी, तसंही काल त्रास होत होता, दवाखान्यात जाऊन आले ना, मग आज जरा बरं वाटतंय. शिवाय त्यांनी चेक करून पाहिले सोनोग्राफीमध्ये, किती भारी वाटत होतं म्हणून सांगू. बाळाच्या ठोक्यांचे आवाज ऐकून तर मी भारावलेच होते, त्यामुळे आज मी खूप खूप खुश आहे, कार्तिकी आनंदाने सांगत होती. बर, निघालीस ऑफिसमध्ये? टिफिन घेतलास ना? हो घेतलाय, चला येते. नीट जा हा, काही वाटलं तर कॉल कर, त्या म्हणाल्या आणि ती ऑफिसला जायला निघाली. तिने काही दिवसांपासून एक कॅब बुक केली होती जी तिला रोज ऑफिसमध्ये सोडायला यायची. आजही ती आली आणि कॅबमध्ये बसली. ऑफिस आता जवळच आलेलं. बाहेरचं दृश्य पाहत पार्थचा विचार तिच्या मनात येत होता. सध्या तरी मला त्याला ॲक्सेप्ट करणं अवघड आहे, मला नाही जमत आहे असं लगेचच अश्विनची जागा दुसऱ्या कोणाला तरी द्यायची. पण मम्मी डॅडींना हे का कळत नसेल? त्यांचा तर मुलगा आहे ना तो. ती विचारात हरवलेली. एवढ्यात समोरून एक बाईक त्यांच्या कारला जोरात कट मारून गेली. ड्रायव्हरनेही जरा जोरातच ब्रेक दाबलेला. त्या आवाजाने आणि असं अचानक घडल्याने तिच्या पोटात धस्स झालं आणि सोबतच पोटात एक जोरदार कळ आली. आऊच! दोन्ही हातांनी पोट पकडत ती विव्हळली. सॉरी, ते कोणतरी बाईकवाला कट मारून गेला मॅम.
काय करताय हो काका, मी प्रेग्नंट आहे, थोडं हळू घ्या, ती बोलली. हो हो, हळूच घेतोय म्हणत त्यांनी आता मात्र अगदी हळू कार घेतली. तिचं काहीच वेळात ऑफिस आलं. थोडं विचित्र फील वाटत होतं तिला. तिचं हृदयही भीतीने धडधडत होतं, जणू काहीतरी वाईट घडणार आहे. ऑफिस आलं म्हणताना ती उतरली आणि कॅबवाले काका निघून गेले. तिच्या पोटात आता थोडं दुखू लागलेलं. लिफ्टजवळ पोहोचणार एवढ्यात कुठूनसा मागून आवाज देत पार्थाला, कार्तिकी, कार्तिकी थांब, are you okay? Yes, I'm all right, you don't need to worry, okay? त्याला त्याच ॲटिट्यूडने म्हणत ती जायला निघणार तर त्याने तिला अडवलं. कार्तिकी थांब प्लीज, तशीच थांब. काय करतोयस तू, आता मला अडवायला सुद्धा लागलायस का? ती त्याला रागाने म्हणाली. कार्तिकी थांब, समथिंग गोईंग रॉंग. कोणीतरी लिफ्टच्या दिशेने येत होतं तर तो तिच्या आणखी जवळ येत तिला प्रोटेक्ट करत म्हणाला, तू मला जाऊ दे म्हणजे सगळं ठीक होईल. आ, वेदनेने विव्हळत तिनं परत पोट पकडलं. सोड ना मला, तू जाऊ दे, काय करतोयस? Kartiki please try to understand, काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच आहे. म्हणजे कसं सांगू, काय प्रॉब्लेम आहे? आता सध्या तरी तूच प्रॉब्लेम आहेस माझा. अगं तुझ्या मागे म्हणजे ड्रेसला काय, ड्रेसला काय? अगं तुझ्या ड्रेसला डाग लागलाय, I mean something like bleeding. त्याने भलतीकडे पाहत एकदाच बोलून टाकलं. काय? ओ my God, कसं शक्य आहे? म्हणजे माझं बाळ तर ठीक असेल ना? मला दवाखान्यात जायलाच हवं. ती एकदम पॅनिक होत बोलली. तू पॅनिक नको होऊस कार्तिकी, काही झालं नसेल अगं. वेट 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 वेट, मी काहीतरी करतो म्हणत त्याने पटकन त्याच्या अंगावरचं जॅकेट काढलं आणि तिच्या हातात दिलं. एक काम कर, हे बांध कमरेला, तोपर्यंत मी कॅब बुक करतो. ती घेतच ती मुसमुसू लागली. तिला आता रडूच येऊ लागलेलं. माझं बाळ, आमच्या दोघांच्या प्रेमाची निशाणी, हे सगळं काय होऊन बसलं? ओ गॉड. त्याने दिलेलं जॅकेट रडतच तिने पाठीमागे बांधलं. थांब, मी एखादी कॅब बघतो, वेट. पटकन फोन काढून तो कॅब बुक करणार तर नक्की कोणत्या हॉस्पिटलमध्ये जायचंय हे त्याला माहीत नव्हतं. कोणत्या हॉस्पिटलमध्ये जायचंय कार्तिकी? मेहता हॉस्पिटल, हायवेला आहे. ओके ओके म्हणत त्याने लगेचच कॅब बुक केली. येते हा 5च मिनिटात कॅब, don't वरी म्हणत तिच्याकडे त्याने पाहिलं तर तिच्या डोळ्यात पाण्याच्या धारा लागलेल्या. भल तिकडे पाहत ती तिचे अश्रू टिपत होती.
आणि त्याला मात्र ते दुरून पाहण्याशिवाय काहीच करता येत नव्हतं. इतकं पण हतबल कोणीही असू नये, समोर असलेल्या प्रेमाला धीरही देता येऊ नये. त्याला या क्षणाला आता खरंच हतबलता वाटत होती. ना तिला जवळ घेऊन धीर देऊ शकत होता, ना तिला रडायला खांदा, ना तिला शाब्दिक आधार देऊ शकत होता, ना सांत्वन. कॅब आली तसं तिला कॅब आल्याचं सांगून तोही तिच्यासोबत निघाला. यावेळी मात्र ती त्याला काही बोलली नाही. दोघंही कॅबमध्ये बसले, पण त्याला तिचे अश्रू पाहवत नव्हते. ती तिचं तोंड लपवून अश्रू ढाळत होती आणि तो मात्र असहाय्यपणे तिला असं दुःखात पाहण्याखेरीज काहीच करू शकत नव्हता. एकतर्फी प्रेमाची हतबलता आणखी काय असते नाही, जी आज पार्थ अनुभवत होता. इकडे काहीच वेळात ते हॉस्पिटलमध्ये पोहोचले. डॉक्टरांनी लगेचच तिला चेकअपसाठी घेऊन गेले. तोपर्यंत बाहेर थांबून ऑफिसमध्ये यायला उशीर होत असल्याचं पार्थनं कळवलं. शिवाय अश्विनच्या डॅडना फोन करून तिला त्रास होत असल्याने हॉस्पिटलमध्ये आणल्याचं कळवलं. तेही लगेचच हॉस्पिटलमध्ये यायला निघाले. काहीच वेळात एक नर्स बाहेर आली. तुम्ही आत्ता ज्या मॅमना घेऊन आलाय त्यांचे मिस्टर आहात ना? नर्स त्याला विचारत होती. अहो नाही नाही, मी ऑफिस कलिग आहे तिचा. काय झालं? सॉरी, त्यांचं मिसकॅरेज झालंय. काय? म्हणजे? म्हणजे त्यांचं बाळ आता या जगात नाही आहे. त्यांच्या रिलेटिव्जना बोलवून घ्या प्लीज. म्हणत ती निघून गेली. त्याला मात्र हे ऐकून गरगरल्यासारखंच झालं. अनंतराव आणि नलिनी काहीच वेळात हॉस्पिटलमध्ये पोहोचले. पार्थला ऑफिसमध्ये जाणंही गरजेचं होतं, तरीही तो बराच वेळ थांबलेला. आत्तापर्यंत तिच्या इतर क्लिनिकल गोष्टी क्लिअर करून घेण्यात आलेला. ती बेशुद्ध होती. तिथं थांबावं तर वाटत होतं, पण ऑफिसमधून एक महत्त्वाचा मीटिंग असल्याचा कॉल आला आणि मग त्याला जावंच लागलं. तो अनंतरावांना भेटून निघून गेला. कार्तिकी आता तिथं एकटीच होती. सोबत नलिनी होत्या आणि अनंतराव सुद्धा. सायंकाळी ऑफिसमधून निघाला तेव्हा आईला फोन करून कार्तिकीबद्दल जे काही झालं याची कल्पना पार्थने दिली. तिला एकदा भेटून येतोय तर घरी यायला वेळ होईल हेही सांगितलं आणि पार्थ कार्तिकीला भेटायला हॉस्पिटलमध्ये निघाला. इकडे कार्तिकीला डिस्चार्ज मिळणार होता. नलिनी आवराआवर करत होत्या आणि अनंतराव डिस्चार्जची प्रोसेस करायला गेले होते. बेडवर बसलेली ती जरा शून्यातच हरवली होती. आता बाळही नाहीये या गोष्टीचं तिला अतिशय वाईट वाटत होतं.
काल परवाच ऐकलेले बाळाचे ठोके तिच्या कानात ऐकू येत असल्याचे तिला भास होत होते. कारमध्ये अचानक ब्रेक लागल्यावर बसलेला धसका तिला आठवायचा आणि कार चालवणाऱ्या काकांचा राग, तर कधी जवळून वेगात कट मारून गेलेल्या बाईकवाल्याचाही राग येत होता. आधी अश्विन आणि आता हे बाळही गेलं. त्याच त्याच गोष्टींचा विचार करून तिच्या गालावर अश्रूंचे पाट वाहत होते. कार्तिकी, ए कार्तिकी, झालं ते झालं, आपल्या हातात नसतात काही गोष्टी. ठीक आहे, सोड बरं आता तो विचार, आता पुढचा विचार कर. आपल्याला आता डिस्चार्ज मिळतोय, आवरावं लागेल बेटा. त्या तिला समजावत होत्या आणि ती शून्यात नजर लावून अधूनमधून डोळ्यातून येणारं पाणी पुसत होती. एवढ्यात पार्थ तिथं आला. अरेच्चा कार्तिकी, बघ कोण आले तुला भेटायला, नलिनी असं म्हणाल्या आणि तिनं डोअरच्या दिशेने मान वळवली. पाहते तर पार्थ. तिने पटकन डोळ्यातलं पाणी पुसलं आणि एकवार पार्थकडे पाहून तिनं नजर भलतीकडे वळवली. आता काय, याच्याशी लग्न करण्याशिवाय मला पर्यायच नसणार आहे, हो ना? हतबल झालेली बघून आला असेल आता की आता हिच्याकडे काही ऑप्शनच नाहीये. तिच्या मनात उगाचच चिडचिड चालू झाली होती. तिचे विचार भलतीकडेच धाव घेत होते. त्याने तिच्या समोर तिच्यासाठी आणलेला बुके केला. तिनं तो जरा नाराजीनेच ओढून घेतला. कशी आहेस आता कार्तिकी? आहे, जिवंत आहे म्हणत त्याला खोटं स्माईल देत ती तो बुके बाजूला ठेवणार एवढ्यात तिला सकाळी त्याने दिलेलं जॅकेट तिथंच बाजूला पडलेलं दिसलं आणि त्याने केलेली मदत ही आठवली. सकाळी तू शुद्धीत नव्हतीस म्हणून आलो होतो भेटायला. तुला डिस्टर्ब केलं असेल तर सॉरी. डिस्टर्ब? मी तुझ्यामुळे बिलकुल डिस्टर्ब होत नाही, ओके? तिचा तोच रूढ स्वर होता. कार्तिकी, असं बोलावं का? आता लग्न करणार आहात तुम्ही, त्याला थोडं समजून घ्यायचा प्रयत्न कर. नलिनी असं काही म्हणाल्या आणि त्याला मात्र तिच्याशी लग्न या कल्पनेनेच अंगावर शहारा येऊन गेला. एनिवेज, टेक केअर, मी निघतो मग, म्हणत तो तिथून जायला निघाला. आंटी येतो. हिला डिस्चार्ज कधी मिळणार आहे? आत्ता मिळेल बघ, हे गेलेत सगळी प्रोसेस करायला. ओके, ठीक आहे, काळजी घ्या तिची, म्हणत तिच्याकडे एकदा पाहून तो तिथून घरी जायला निघाला. दरवाजातून तो बाहेर पडत होता.
कार्तिकी त्याला पाठमोरे जाताना पाहत होती आणि तरीही मनात काहीतरी सलत होतं. त्याने थांबावं वाटत होतं का हे तिलाही कळत नव्हतं. तो आला तसाच माघारीही निघून गेला हे पाहून तिलाही वाईट वाटू लागलेलं. काहीतरी चुकल्यासारखं. तिच्या मनाची काही वेगळीच अवस्था झालेली. आतल्या आत रागरागही होत होता, कारणही तसंच होतं. पण ती सगळा राग बिचाऱ्या पार्थवर का काढते हे तिचं तिलाही कळत नव्हतं. तो बिचारा आपलं सगळं मुकाट्याने सहन करत होता आणि कदाचित त्यामुळे तिच्याही नकळत तो हळूहळू तिच्या मनाचा कोपरा व्यापू लागलेला. तिला मात्र आता हे कधी कळणार होतं काय माहीत. कार्तिकी, आता मी रागावेन हा तुझ्यावर. त्याच्याशी कशी बोललीस? सकाळी त्याने तुझी किती मदत केली. तुला तो पसंत नसेल तर सांग, आम्ही दुसरा मुलगा बघतो. हा मम्मी, काय म्हणताय हो? असं काही करू नका, ती पटकन म्हणाली. तिला क्षणभर थोडी भीतीच वाटली. कोणा अनोळखीच्या गळ्यात माळ घालण्यापेक्षा हा बरा आहे. हो, ती चक्क असा विचार करत होती. उद्या ऑफिसची ट्रीप म्हणजे ऑफिसला जायचा प्रश्न नाही. मी त्याला भेटून माझ्या सगळ्या अटी सांगणार आहे आणि तो त्या सगळ्या अटींसाठी तयार असेल तरच लग्नाला तयार होईन मी. तरच काय, ऑप्शन कुठे ठेवलं आहे मला या लोकांनी? पण त्याला माझ्या अटी ऐकाव्या तर लागतील. पण मला ना या दोघांवर कधी कधी शक येतोय. मम्मीनीच तर नसेल ना दिलं त्या काढ्यातून मला काहीतरी? पण त्या अशा का करतील? काय विचार करते मी हा? ती मनातून विचार करत स्वतःच्या डोक्यात मारत म्हणाली. किती प्रेमाने बोलतात त्या, काळजी घेतात, समजून घेतात आणि समजावूनही सांगतात. पण मग मला सकाळपासून का अजीबशी फिलिंग येत होती? होप असं काही नसेल, कदाचित मी जास्त विचार करत असेल. उद्या ऑफिसची ट्रीप जाणार होती. आता कार्तिकीसोबत इतकं काही घडलं म्हणताना ती कशाला ट्रीपला येईल हे त्याला माहिती होतं. पण पार्थ मात्र एकटाच ट्रीपला जाण्यासाठी तयारी करू लागलेला. ऑफिसची ट्रीप म्हणताना पहाटे 6लाच ऑफिसमध्ये यायचं होतं. पार्थ नंतर अनयही काहीच वेळात ऑफिस बाहेर पोहोचले. इतरही ऑफिस स्टाफ हजर होता. काहीच वेळात एक ट्रॅव्हल आली आणि सगळेच आपापल्या जागा पकडून बसले. कार्तिकी असायला हवी होती. त्याला मनापासून खूप वाटत होतं, पण हे अशक्य आहे त्यालाही माहिती होतं. त्याने सरळ कानात हेडफोन्स घातले आणि मोबाईलवर गाणी लावून डोळे मिटून पाठीमागे टेकला.
पार्थची आई कार्तिकीला भेटायला आज चक्क त्यांच्या घरी गेली होती. कार्तिकी, पार्थची आई आली आहे बघ तुला भेटायला, नलिनी तिला आवाज देत म्हणाल्या. तसं हातातलं वाचायचं चाललेलं पुस्तक बाजूला ठेवून तिनं पाहिलं. सोबत कोणी मुलगीही होती. कोण असावी याचा विचार करत होती. एवढ्यात पूजाच बोलली, हाय, मी पूजा, पार्थची लहान बहीण. ओ हाय, कार्तिकी पहिल्यांदा हसली. कशी आहेस कार्तिकी बेटा? पार्थच्या आईनं तिला विचारलं. ठीक आहे आंटी, सॉरी, परवा मी कशीही बोलले, पण हल्ली खूप मूड स्विंग होतात माझे आणि त्यामध्येच मी बोलून गेले. कार्तिकी त्यांना तिची बाजू स्पष्ट करत म्हणाली, हो ते तर होतातच ना अशा अवस्थेत, पण मला तर वाटलं तू माझ्या पार्थवर एवढी चिडलीस म्हणजे माझा मुलगाच तुला त्रास देत असेल. नाही नाही आंटी, तो खूप चांगला आहे, मी जास्त रिॲक्ट झाले कदाचित, ती म्हणाली. तसं पूजाने आईकडे पाहत खुणावलं. बघ, मी म्हटलं नव्हतं तुला, असं काहीसा तिचा त्या इशाऱ्याचा अर्थ होता. बरं झालं ते झालं, आता बाहेर पड यातून, आणि तुम्हाला लग्न करायचं असेल तर माझी ना नाही, आई बोलली. कार्तिकीचं लक्ष पूजाकडे होतं, जी तिच्याकडे पाहून स्मित करत होती. तू पूजा ना? हो. मी तुला कुठेतरी पाहिलंय, कुठल्या स्कूलमध्ये होतीस तू? कार्तिकीने विचारलं. मी इथेच HLा. ओ हो का? अगं मग मी सुद्धा तिथंच होते. अच्छा, मला तुला पाहिल्याचं नाही आठवत आहे. मे बी पाहिलं असेल पण लक्षात नाहीये. पूजा हसली. हां, तसं असेल. अनुराधाताई, आपण एक दिवस भेटून लग्नाची बोलणी करून घेऊया. काय आहे, आम्हीही आता इथं भारतात राहणार नाही आहोत. हिचं लग्न झालं की आम्ही निघणार इथून. ओ हो का? बरं बरं, पार्थची आई म्हणाली. काय आहे, मुलगा गेलाय आमचा, सो मोठं लग्न तर नाही पण रजिस्टर मॅरेज करून घ्या. मग हवं तर रिसेप्शन द्या तुमच्या महत्त्वाच्या किंवा ओळखीच्या लोकांना. हो हो, पाहू आम्ही ते, पार्थसोबत बोलावं लागेल यासाठी, पार्थची आई म्हणाली. हो, काहीच हरकत नाही, पण पुढच्या महिन्यात आमचा प्लॅन आहे भारत सोडण्याचा, सो त्या दृष्टीने बोलून घ्या पार्थसोबत. मम्मी, तुम्ही परदेशात जाणार आहात का पण, आणि मला बोलला नाहीत? कार्तिकीने विचारलं, कारण तिला याबद्दल आत्ताच कळत होतं. अश्विन गेलाय कार्तिकी, इथं राहून तरी काय करू, त्याच्यासाठीच पुण्यात आलो, पण इथंही जीव लागत नाहीये.
पण मग जर मला तुम्हाला भेटावं वाटलं तर काय करायचं मी? कार्तिकीने प्रश्न केला. अगं तर मग तू सांग ना, तुला भेटावं कधी वाटेल तेव्हा आम्ही येऊ कधीतरी भेटायला, नाहीतर तू ये, त्या अगदीच सहज म्हणाल्या. ठीक आहे, ती बोलली. पण कार्तिकीला आता मात्र हर्ट होऊ लागलेलं. एक एक गोष्टी तिला नव्याने कळू लागलेल्या, ज्या शॉकिंग होत्या. पूजा आणि पार्थच्या आईसमोर ती खोटंच हसत होती, पण मनात मात्र वेगळंच वादळ सुरू झालेलं. काही वेळ थांबून पार्थची आई आणि पूजा निघून गेल्या. कार्तिकीला मात्र एक वेगळीच पोकळी जाणवत होती, न मिटणारी पोकळी, आतून खोल खोल तोडणारी पोकळी. आपले स्वतःचे मॉम डॅड असते तर हे परावलंबी जीवन तरी जगावं लागलं नसतं. अश्विन जरी असता तर असं मुश्किलीचं जीणं तरी जगावं लागलं नसतं. हे सगळं तिच्यासोबत का घडतंय असं काहीसं वाटत होतं तिला.
पण म्हणतात ना, जर आपण वाईट लोकांच्या आसपास असू आणि आपलं मन साफ असेल तर ईश्वर आपल्याला त्या लोकांपासून वाचवत असतो.
आजचा भाग इथंच संपलेला आहे. कार्तिकी पार्थसोबत लग्नाला तयार झाली आहे. इतर कुठल्या अनोळखी व्यक्तीसोबत करण्यापेक्षा पार्थ काय वाईट असा विचार ती करते आहे. पण तिच्या सासू सासऱ्यांचं काय चाललंय? खरंच खरंच मुलगा गेलाय म्हणून ते परदेशात चाललेत, तेही कार्तिकीला असं बाजूला काढून? बघूया त्यांच्या या वागण्यामागं काय कारण दडलंय का, कळेल पुढच्या काही भागामध्ये. त्यासाठी ऐकत रहा फील माय लव्ह. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.